Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथं सिम्पल पास्ट टेन्स म्हणजे साधा भूतकाळ ह्याची काही मराठीची वाक्य आहे ती इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ते इथे बघणार आहोत. तर मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण अगोदर स्ट्रक्चर बघणार आहोत. तर त्याचं स्ट्रक्चर जे आहे साध्या भूतकाळाचं ते आहे बघा, subject plus V two plus object. म्हणजे सब्जेक्ट म्हणजे काय तर कर्ता, त्या वाक्यातील कर्ता हा आपण सुरुवातीला लिहायचा आहे. कर्त्यानंतर नेहमी क्रियापद येतं. तर साध्या भूतकाळ भूतकाळामध्ये क्रियापदाचं दुसरं रूप वापरलं जातं, व्ही टू म्हणजे व्हर्ब टू, आणि त्यानंतर येतं ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजे काय तर कर्म. ठीक आहे, तर या स्ट्रक्चरनुसार आपण मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करणार आहोत. आता पहिलं वाक्य बघा, मी पत्र लिहिले. आता या वाक्यामधील जो कर्ता आहे म्हणजे सब्जेक्ट जो आहे तो आपण अगोदर सुरुवातीला लिहायचा असतो. या वाक्यातील जो कर्ता आहे तो आहे मी. ठीक आहे, मी. तर मी साठी आपण काय लिहिणार आहोत, आय. कर्त्यानंतर नेहमी काय येतं तर क्रियापद. आता साध्या भूतकाळामध्ये क्रियापद कोणतं आलं, या वाक्यातील कोणतं क्रियापद आलं, लिहिलं. हं लिहिणे हे क्रियापद झालं. लिहिण्यासाठी आपण लिहितो write, W R I T E हे क्रियापद झालं. आता आपल्याला क्रियापदाचं दुसरं रूप सांगितलं आहे म्हणजे व्हर्ब टू. क्रियापदाचं दुसरं रूप येतं wrote, W R O T E, wrote. मग आपण पुढे लिहिणार आहोत I wrote, I wrote. काय लिहिलं म्हणजे कर्म झालं, ऑब्जेक्ट. ठीक आहे, त्यानंतर काय येतं, कर्म येतं म्हणजे ऑब्जेक्ट येतं. काय येतं तर पत्र. पत्र म्हणजे काय, लेटर, अ लेटर. ठीक आहे, लक्षात आलं आपण कशा पद्धतीने वाक्य तयार केलं. मी पत्र लिहिले म्हणजे I wrote a letter. ठीक आहे, त्यानंतर आपण पुढचं वाक्य बघूया. मी तिला पाहिले. या वाक्यातील कर्ता म्हणजे सब्जेक्ट जो आहे तो आहे मी. मी साठी आपण लिहिणार आहोत आय. या वाक्यातील क्रियापद कोणतं आलं, क्रियापद आलं पाहणे. पाहणे म्हणजे काय, see, S double E, see. आणि क्रियापदाचं दुसरं रूप काय येईल, सॉ, एस ए डब्ल्यू. ठीक आहे, म्हणजे पाहिले म्हणजे काय येईल, सॉ. कुणाला बघितले, तिला बघितले म्हणजे काय येणार आहे, कर्म, ऑब्जेक्ट काय येईल, तिला. तिलासाठी आपण लिहिणार आहोत हर. I saw her, मी तिला पाहिले. अगोदर क्रियापद, अगोदर सॉरी कर्ता येईल, कर्त्यानंतर क्रियापदाचं दुसरं रूप आणि त्यानंतर उरलेलं वाक्य. पुढे बघा, ती घरी गेली. तीसाठी आपण लिहिणार आहोत शी. या वाक्यातील कर्ता आहे ती, म्हणजे ती ती आपण एक नंबरला लिहिणार आहोत. तीसाठी लिहिणार आहोत शी. गेली म्हणजे काय, जाणे म्हणजे काय, गो. जाणे हे मेन क्रियापद झालं. आणि गेली म्हणजे काय येईल, वेंट, गो आणि वेंट. ठीक आहे. तर आता इथे गेली म्हणजे काय येईल? वेंट. She went. आणि त्यानंतर येतं कर्म, म्हणजे कुठे गेली तर घरी गेली. घरी म्हणजे होम. ऑब्जेक्ट काय येतं? घरी म्हणजे होम. नेक्स्ट बघूया, तिने आंबा खाल्ला. हं? आता या वाक्यातील कर्ता जो आहे तो आहे तिने. आता तिनेसाठी आपण काय लिहिणार आहोत? शी. कर्ता एक नंबरला लिहायचा. त्यानंतर खाणे हे क्रियापद झालं. खाणे म्हणजे काय? ईट. आणि खाल्ले, खाल्ला म्हणजे काय? Ate, A T E, ate. तिने खाल्ला. काय खाल्ला? आंबा खाल्ला म्हणजे शी एट. एट काय येईल? कर्म काय येईल? आंबा, म्हणजे mango. M A N G O, mango. She ate mango. आले लक्षात? पुढे बघा, मी परीक्षा दिली. या वाक्यातील कर्ता हा एक नंबरला आपण लिहिणार. कर्ता काल कोणता आला? मी. मीसाठी लिहूया आय. ठीक आहे. आता परीक्षा दिली. दिली म्हणजे काय येईल? टूक. टेक म्हणजे काय? देणे. आणि टूक म्हणजे काय? दिले. टेक म्हणजे देणे आणि देणे आणि टूक म्हणजे दिले. म्हणजे आय टूक काय दिली? परीक्षा म्हणजे exam. E X A M, exam. ठीक आहे. आता I took exam. Exam, ठीक आहे, हे वाक्य आपलं झालं. एक्झामच्या अगोदर आपण इथे the exam असं लिहिणार आहोत. I took the exam. आणि ह्या वाक्यामध्ये she ate mango, a mango, एक आंबा खाल्लाय म्हणून इथे लिहिणार आहोत a. She ate a mango आणि इथे I took the exam. आता ए अँड the केव्हा वापरतात याचा सेपरेट व्हिडिओ मी इथे बनवलेला आहे. तुम्ही आपल्या ग्रामरची जी प्लेलिस्ट आहे त्यामध्ये जाऊन तुम्ही हे व्हिडिओ तिथे बघू शकता, ए अँड the केव्हा वापरलं पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, लास्ट वाक्य आहे, मी तिच्याशी बोलले. या वाक्यातील कर्ता आहे मी म्हणजे आय. तर बोलणे काय झालं? क्रियापद झालं. बोलणे म्हणजे काय? Talk, T A L K. आणि त्याच क्रियापदाचं दुसरं रूप झालं talked, T A L K E D. म्हणजे I talk, talk कुणाशी बोलले? तिच्याशी बोलले. तिच्याशी म्हटले म्हणजे टू हर.
I took to her. लक्षात आलंय? तर अशा पद्धतीने आपण इथे Simple Past Tense म्हणजे साध्या भूतकाळाची काही वाक्य बघितलेली आहेत. I hope ती तुम्हाला नक्की समजली असतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला, आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.